मित्रांनो, Bike Garejwala Raviraj Automobile या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपल्या गॅरेजमध्ये यामा कंपनीची Yamaha Fascino ही गाडी रिअर ब्रेक केबल तुटल्यामुळे आज आपण त्या गाडीला रिअर ब्रेक केबल टाकणार आहोत. आपण Yamaha Fascino या गाडीला मागील ब्रेक केबल टाकणार आहोत, ते पण सोप्या पद्धतीने, तेही तुम्हाला सांगणार आहोत. तुम्ही घरबसल्याही आपल्या गाडीला केबल टाकू शकता. तर केबल टाकण्यासाठी सर्वप्रथम आपण गाडी हेडलाईट वायझर खोलणार आहोत. हेडलाईट वायझर खोलण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला सर्व असे नट खोलून घ्यावे लागतील. अशा प्रकारे आपण सर्व नट स्क्रू खोलून घेऊया. स्क्रू खोलल्यानंतर आपण अलगदपणे हेडलाईट वायझर काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सावधगिरीने हेडलाईट वायझर काढूया. कृपया ध्यान द्या की हेडलाईट वायझर काढताना त्याचे ब्रॅकेटचे नट व्यवस्थित खोलावे. यानंतर आपण बॅटरी पॅनल खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण फ्रंट बॅटरी पॅनल मागील दोन नट व पुढील दोन नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण नट खोलूया. यानंतर आपण अलगदपणे बॅटरी पॅनलही काढून घेऊया. अशा प्रकारे आपण बॅटरी पॅनल काढून घेऊया, आपण पाहू शकता. यानंतर आपण ब्रेक लिव्हरमधील ब्रेक केबल काढून घेऊया. अशा प्रकारे आपण ब्रेक केबल काढून घेऊया. यानंतर आता आपण मागील बाजूस मागील बाजूस ब्रेक केबल खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण मागील ब्रेक कॅममधून ब्रेक केबल काढून घेऊया. अशा प्रकारे आपण ब्रेक केबल काढून घेऊया. यानंतर जुन्या ब्रेक केबलच्या शेवटच्या टोकाला आपण नवीन केबलचे सुरुवातीचे टोक अशा प्रकारे टेप म मध्ये फिटिंग करून घेऊया. यानंतर पुढील बाजूस असलेली जुनी केबल वरच्या बाजूने वळून घेऊया. अशा प्रकारे आपण जुनी केबल बॅटरी पॅनलच्या वरच्या बाजूने आतमध्ये वळून घेऊया. यानंतर मागील बाजूला असलेली नवीन केबल आपोआप ओढल्यामुळे पुढे येईल. अशा प्रकारे आपण पाहू शकता, आपण जुनी केबलच्या साहाय्याने नवीन केबल आतमध्ये ओढून घेतलेले आहे. आपण पाहू शकता, जुन्या केबलच्या शेवटीला आपण लावलेली नवीन केबल अशा प्रकारे आता आपल्याकडे आलेली आहे. कुठलाही खालचा पॅनल न खोलता आपण ब्रेक केबल काढून घेतलेला आहे. आता ब्रेक केबल लिव्हरमध्ये अशा प्रकारे गुंतून घ्या. तर अशा प्रकारे आपण ब्रेक केबल लिव्हरमध्ये गुंतून मागील केममध्ये जोडून घ्यावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सोप्या पद्धतीने Yamaha Fascinoची मागील ब्रेक केबल बदलली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. धन्यवाद.